वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला काळ्या कायद्याच्या विरोधात भव्य मोर्चा. बीड जिल्ह्यातील सर्व truck, travels, tempo, rickshaw, car, Ape rickshaw व सर्व वाहन चालक मालकांनी आज दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी अपघातामध्ये सहभागी असलेल्या ड्रायव्हरला 10 वर्षाची कैद व 7 लाख रुपये दंड असा कठोर कायदा लोकसभेत पारित झाला. या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने वाहन चालक मालक दिसत होते. ऐकूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
आहेत आणि मोठ्या प्रमाणात सगळे ड्रायव्हर आलेले आहेत.
हे रोहित, थोडं पाठीमागे.
काय सांगाल?
सर्वप्रथम हा फक्त गुड्स व्हेकल या फोर व्हीलर या संबंधित ड्रायव्हरचा कायदा नाही, तर हा कायदा ज्याही व्यक्तीला, ज्या नागरिकांना आपल्या परिवहन विभागामधला लाईट लायसन, हेवी लायसन स्वरूपामध्ये आपण जे लायसन होल्डर काढलेले आहेत, त्या टू व्हीलरपासून six wheeler, 10 wheeler, multiple एक्सलपर्यंत हा कायदा सर्वप्रथम लागू होतो. हे मी सर्वप्रथम दर्शनी मी तुम्हाला अगोदर निदर्शनास आणून देतो. दुसरी गोष्ट, 27 डिसेंबर 2023 रोजी लोकसभेमध्ये माननीय देशाचे गृहमंत्री नामदार श्री अमितजी शहा साहेब यांनी जो एकतर्फी विधेयक जे पारित केलं, ते विधेयक हिट अँड रन स्वरूपाचं. तर त्या हिट अँड रन स्वरूपाच्या विधेयकामध्ये मी पुन्हा पुनश्च एकदा डबल सांगतो की ज्या व्यक्तीकड, ज्या जनतेतल्या, ज्या विविध स्तरातल्या लोकांकडे जे लायसन होल्डर आहे, ते सर्व या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि त्या सर्व ड्रायव्हरांना हा काळा कायदा म्हणायचा. आमच्या स्वरूपात, आमच्या भाषेत काळा कायदा हा सर्वांना लागू होत आहे. त्या कायद्याच्या अनुषंगाने नवीन इम्प्लिमेंटेशन ज्यावेळेस लोकसभेमध्ये विधेयक पास केलं, त्या विधेयकामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर रस्त्यावर जर कुठला अपघात होतो, जखमी जर असेल तर त्याला सुद्धा सजेचं प्रावधान आहे. त्या अपघातामध्ये जर एखादा मृत्युमुखी पडत असेल तर त्याच्यासाठी, त्या ड्रायव्हरसाठी लोकसभेमधल्या विधेयकानुसार हिट अँड रनच्या स्वरूपामध्ये 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये दंडाचं प्रावधान केलेलं आहे. तर अशा जाचक कायद्याच्या विरोधामध्ये बीड जिल्हा मोटर मालक चालक संघटना, टेम्पो चालक संघटना, रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना, स्कूल बस संघटना, ट्रॅव्हल संघटना अशा विविध जिल्ह्यामध्ये ज्या कार्यरत संघटना आहेत, त्या संयुक्त संघटनेने आज जो आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय कचेरीवर जो मोर्चा काढलेला आहे, या मोर्चाच्या अनुषंगाने आणि आपल्या पत्रकार बांधव आणि मीडियाच्या माध्यमातून मी शासनापर्यंत मी माझी आवाज जो पोहोचवताल त्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो शासनाला की अशा जाचक अटी रद्द करून ड्रायव्हरांच्या विषयी एकतर्फी कायदा हा रद्द करण्यात यावा आणि त्या कायद्यामध्ये सुधारणा करून ड्रायव्हरांचे हित सुद्धा जोपासल्या जावे.
पुढील इशारा काय राहील सरकार?
पुढील इशारा असा राहील, जर या कायद्यावर जर काही दिवसामध्ये जर फेरबदल करण्यात नाही आले तर येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाची आर्थिक व्यवस्था जर दळणवळणाची सगळ्यात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे, तर ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही चक्काजामचं आंदोलन हे येणाऱ्या काळामध्ये पुकारून स्वयंघोषित शांततेच्या मार्गाने चक्काजाम माझे वाहन चालक करतील, जेणेकरून त्याच्यात फळभाजी आले, पेट्रोल डिझेल सारख्या व्यवस्था आल्या, दूध आले, इमर्जन्सी व्यवस्था मला त्याच्यात घेता येणार नाही. पण ते स्वयंघोषीमध्ये जर आले तर त्या कारणाने येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कायदा सुव्यवस्थेला फार काय मोठा आर्थिक फटका बसू शकतो. याचं शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन याच्यावर लवकरात लवकर कसा तोडगा काढून त्या संबंधित इम्प्लिमेंटेशन करावेत असे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
ओके, ठीक.